टाळ्यांच्या गजरामध्ये या सगळ्या मुलांचं अभिनंदन. साहेबांच्या शुभ हस्ते, आदरणीय गट शिक्षण अधिकारी मॅडम यांच्या शुभ हस्ते, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष महोदय यांच्या शुभ हस्ते हा सन्मान होतोय. अध्यक्ष महोदय, आता राहू द्या, राहू द्या, नंतर घेऊ आपण, नंतर घेऊ आपण, नंतर घेऊ. नंतर साहेब एक आणखी एक Pallavi Sunil Jadhav, Traceable Giving Foundation हाँगकाँग. मी म- मगाशी म्हटलो की चीनच्या मध्ये हाँगकाँगला असलेल्या राजदूतामध्ये जो कार्यक्रम झाला, या शाळेतून मुलं तिथे डायरेक्ट जॉईन झाली होती. ही मुलगी हाँगकाँगवरून तिला स्पेशली त्या फाउंडेशनने सर्टिफिकेट पाठवलंय, तिची ट्रॉफी सन्मान पाठवलेला आहे. तिचं सर्टिफिकेट द्या. पल्लवी सुनील जाधव ट्रॉफी.